मी
मी राजू कांताबाई ज्ञानू खरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने भगवान गौतम बुद्धास साक्ष ठेवून कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी राजू कांताबाई ज्ञानू खरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने भगवान गौतम बुद्धास साक्ष ठेवून कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.